दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की मंगळवेढा नगर परिषदेसह पंढरपूर, मैंदर्गी आणि मोहोळमध्ये येथील काही जागांकरता म्हणून आज मतदान पार पडतंय नगर परिषदेचं. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक जी होती ती न्यायालयीन प्रक्रियेमुळं आता पुढे ढकलली गेली होती आणि आज 20 डिसेंबर रोजी नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक पदाकरता म्हणून निवडणूक होती आहे. सकाळी 11:30 वाजेपर्यंत जवळपास 16.40% इतकं मतदान मंगळवेढ्यामध्ये नोंदलं गेलंय. सर्वाधिक जास्त मतदान मैंदर्गीमध्ये 26.33, पंढरपूरमध्ये 7 ब या प्रभागामध्ये मतदान आज पार पडतं जिथं 9.90%, तर मोहोळमध्ये 2 प्रभागांमध्ये निवडणूक होती आहे, तिथलं मतदान आज होत आहे, तिथं 23.79% इतकं मतदान सकाळी 11:30 वाजेपर्यंत नोंदलं गेलं होतं. आता जसं जसं दुपार होतीये आणि थंडीचा कडाका हा कमी होतोय तसं तसं मतदारांची संख्या ही मतदान केंद्रांवर वाढत चाललेली आहे. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची होतीये. तिथं भारतीय जनता पक्ष विरुद्ध तीर्थक्षेत्र विकास आघाडी असा सामना रंगलेला आहे. आमदार समाधान आवताडे यांची प्रतिष्ठा या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पणाला लागलेली आहे. या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून त्यांच्याच काकू असणाऱ्या आणि बबनराव आवताडे यांच्या पत्नी सुनंदा आवताडे या निवडणूक रिंगणामध्ये आहेत नगराध्यक्षपदासाठी. तर भाजपच्या वतीने तिथे सुप्रिया जगताप या उमेदवार आहेत. तिथं आवताडेंविरुद्ध आवताडे असा सामना रंगलेला आहे. आमदार समाधान आवताडे हे भाजपचे आमदार आणि नेते आणि प्रचार प्रमुख आहेत, तर दुसऱ्या बाजूला बबनराव आवताडे हे त्यांचे काका आहेत आणि त्यांच्या पत्नी या सुनंदा आवताडे या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आहेत. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराची धुरा ही युवा नेते भगीरथ भालके, डॉक्टर प्रणिता भालके, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी सांभाळली होती. तर भाजपची प्रचार यंत्रणा ही आमदार समाधान आवताडे यांनी सांभाळली होती. आज मतदान होत आहे आणि उद्या 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. यानंतर लक्षात येईल की मंगळवेढा नगर परिषदेमध्ये कोणाची सत्ता येते, इथं कमळ सत्तेत येत आहे की तीर्थक्षेत्र विकास आघाडीची रिक्षा सुसाट सुटते हे आता लक्षात येईल ते उद्या मतमोजणीनंतरच. दरम्यान आमदार समाधान आवताडे यांनी आज सहकुटुंब मतदानाचा आपला हक्क मंगळवेढ्यामध्ये बजावलेला आहे. तसेच यावेळी त्यांच्या काकू आणि नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या भाजपच्या विरोधातल्या सुनंदा आवताडे यांची आणि आमदार समाधान आवताडे यांची मतदान केंद्रावर भेटही झाली. दोघांनी 2 मिनिटं चर्चाही या ठिकाणी केली. त्यामुळं मंगळवेढ्याची निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडते हे दिसून आलेलं आहे. दरम्यान पोलिसांनी या ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. मतदान केंद्राच्या बाहेर कार्यकर्त्यांना थांबण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. लांब म्हणजे मतदान जिथं मतदान केंद्र आहे तिथून त्यापासून दूर लोकांना ते जाण्यास सांगत होते. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये याकरता पोलिसांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे खबरदारी घेतल्याचं दिसतंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा नगर परिषद यासह पंढरपूरची 7 ब प्रभागातली, मोहोळमधील 2 प्रभाग आणि मैंदर्गीमध्ये अशी निवडणूक ही पार पडत आहे.